खूप साऱ्या जणांच्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही नॉनव्हेज रेसिपी दाखवा, तर आज आपण bheja fry करणार आहोत. अगदी 5 मिनिटात सहज, पहिल्यांदासुद्धा कोणी बनवत असेल तर सहज बनवू शकतात. त्यासाठी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, हळद, आगरी मसाला, गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालूयात आणि हे हलकंसं परतून घेऊयात. हे सर्व करताना आपण bheja बनवताना गॅस स्लोच ठेवायची आहे, फास्ट गॅस कुठेही वापरायची नाही. अगदी बारीक गॅसवरच bheja बनवायचा आहे, तरीसुद्धा अगदी 5 मिनिटात बनतो. आलं लसूण पेस्ट आपली परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण धुवून स्वच्छ करून घेतलेला bheja घालणार आहोत आणि याचे तुकडे करत करत आपण परतून घेणार आहोत. तुकडे केल्यामुळे छान पटकन शिजतो आणि परतून सुद्धा घ्यायचे. आता हे परतून झालेलं आहे. आता यावर आपण 2 मिनिटं झाकण देऊन वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर झाकण काढणार आहोत आपण आणि परतून घेणार आहोत. bheja आपला शिजलेला आहे. असं दाबायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण सुका भाजलेलं खोबऱ्याचं कूट घालणार आहोत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून घेणार आहोत आपण हे. मस्त असा आपला bheja fry तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणती नवीन रेसिपी पाहायला आवडेल ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.